बघा बघा, आपण या ठिकाणी बघा, आपण पाणी या घटकाविषयी माहिती बघितली होती, है ना? तर आता आपण पाण्याचे काही गुणधर्म बघितले आणि यानंतर आपण एक प्रयोग करून बघणार आहोत. तर बघा, या ग्लासमध्ये काय आहे? पाणी आहे, बरोबर? बोलू नका. तर माझ्या हातामध्ये काय आहे? मेणबत्ती आहे. आणि मी काय करणार आहे? इकडे तुषार, असं धर. सोड. बघा, मी काय केलं? मेणबत्ती काय केलं? पेटवली आणि लावलेली आहे. तुम्हाला मेणबत्तीमधनं, काचमधनं काय दिसत आहे आता? मेणबत्तीचा प्रकाश दिसत असेल. दिसतोय सर्वांना? बर, दिसतोय ना? बर, आता बघा, सर्वांना दिसतोय का मेणबत्तीचा प्रकाश? बर, आता सर्वांना प्रकाश दिसतोय, है ना? आता दिसतोय का? आ? आता दिसत नाही? आता परत बघा. आता याचा अर्थ काय माहितीये का? म्हणजे हे बघा, आपण जर पुठ्ठा लावला तर आपल्याला मेणबत्ती दिसत नाही, त्याचा प्रकाश दिसत नाही. आणि आपण पुठ्ठा बाजूला काढला की तुम्हाला मेणबत्तीचा प्रकाश त्या काचेमधून दिसतो. पुठ्ठा लावल्यावर तुम्हाला ही ज्योत दिसत होती का अशी? आणि पुठ्ठा काढल्यावर दिसते. यावरून पुठ्ठा हा अपारदर्शक आहे. कसा आहे?
आणि काच कसा आहे? पारदर्शक. पारदर्शक असल्यामुळे तुम्हाला ही मेणबत्ती याच्यामधनं दिसते, नाहीतर दिसली असती का?
दिसते. नाही.
नाही. लक्षात आलं? मग पाणी सुद्धा कसं आहे रे? काच पारदर्शक आहे तर पाणी कसं आहे मग?
पारदर्शक.
पाणी सुद्धा पारदर्शक आहे. पारदर्शक म्हणजे त्याच्या पलीकडचं आपल्याला दिसतं. बघा, इथं जर गढूळ पाणी टाकलं तर ही मेणबत्ती दिसेल का? ज्योत दिसेल का?
नाही.
आ? नाही दिसणार. म्हणजे पाणी कसं आहे? पारदर्शक आहे, स्वच्छ आहे, म्हणून आपल्याला ही ज्योत दिसते. आता तुम्हाला दोन गोष्टी लक्षात आल्या. काय काय आल्या बघा. काच कसा आहे? काच पारदर्शक आहे आणि पाणी
पारदर्शक. पाणी पारदर्शक. पारदर्शक.
पाणी सुद्धा पारदर्शक आहे. आणि पुठ्ठा?
अपारदर्शक.
हा, पुठ्ठा कसा आहे?
अपारदर्शक.
अपारदर्शक आहे. पुठ्ठा अपारदर्शक.
अपारदर्शक आहे.
अपारदर्शक म्हणजे पलीकडचं काहीच आपल्याला दिसत नाही, त्याला म्हणतात अपारदर्शक.
नाही. पारदर्शक.
आता बघा, हे जे पाणी आहे, हे पाणी मी काय केलं, एक ताट घेतलं आणि त्या ताटामध्ये जर हे पाणी ओतलं तर पाण्याचा आकार कसा होतो?
गोल.
गोल होतो. ताट गोल असेल तर गोल.
गोल.
चौकोनी प्लेट घेतली आणि त्या चौकोनी प्लेटमध्ये जर पाणी ओतलं तर पाण्याचा आकार कसा होतो?
चौकोन.
चौकोनी होतो. म्हणजे बघा, लक्षात घ्या, जसं वस्तू असेल तसं हा पाण्याचा आकार होतो.
असे.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? ज्या भांड्यात तुम्ही हे पाणी ओताल तसं या पाण्याचा आकार होतो. म्हणजे पाण्याला स्वतःचा आकार आहे का? आ? नाही. बघा, पाण्याला स्वतःचा
आकार नाही.
स्वतःचा
आकार नाही.
आकार नाही. पाण्याला स्वतःचा आकार नाही.
नाही.
आहे का? नाही. तुम्ही जर चौकोनी प्लेट घेतली आणि त्या प्लेटीत हे जर पाणी ओतलं तर ते पाणी चौकोनी दिसेल. गोल घ्या, गोलात ओता गोल दिसेल. षटकोनी आकाराची छोटी वाटी घ्या आणि त्याच्यात ओता तर षटकोनी दिसेल. म्हणजे पाण्याला स्वतःचा आकार नाही. ज्या वस्तूमध्ये घातलं जसा आकार आहे तसंच त्याला ते दिसणार, पण याला स्वतःचा स्वतंत्र आकार आहे का? नाही. आता दुसरं बघा, आता हे माझ्या हातामध्ये काय आहे? मीठ आहे.
मीठ. नमक.
काय आहे? मीठ आहे. बघा, आपण हे महत्वाचे घटक पाहिले. हा, पाण्याला वास नाही, पाण्याला रंग नाही, पाण्याला चव नाही, आणि पाणी कसं आहे?
पाण्याला रंग नाही, पाण्याला चव नाही, पारदर्शक.
पारदर्शक. म्हणजे इकडची मेणबत्ती तिकडं दिसते. काच सुद्धा पारदर्शक आहे आणि पाणी सुद्धा पारदर्शक आहे. मग माझ्या हातामध्ये काय आहे? मीठ.
मीठ.
आता मी हे मीठ काय करणार आहे? याच्यात
पाण्यात टाकणार आहे.
टाकणार आहे. काय दिसलं तुम्हाला? मीठ दिसलं है ना? दिसतंय अजून पण?
हो.
दिसतंय?
हो.
दिसतंय?
हो.
दिसतंय का अजून पण?
हो.
दिसतंय आता?
हो.
कुणाला दिसायला?
नाही. नाही.
आ? बघा, मी मगाशी एक चिमूटभर मीठ काय केलं याच्यामध्ये टाकले होते.
टाकले.
मीठ टाकले तेव्हा तुम्हाला मीठ दिसलं होतं पाण्यात जाताना. आता पाण्यामध्ये मीठ दिसलं का?
नाही.
नाही. कुठे गेलं रे मग?
विघरलं ते, विघरलं. विघरलं.
आ?
विघरलं.
विरघळलं. मीठ कुठे गेलं?
विरघळलं.
विरघळलं. आ? आहे का आता याच्यामध्ये मीठ?
नाही.
नाही. म्हणजे काय झालं ह्याचं?
पाणी.
विरघळून गेलं. आता ह्याच्यामध्ये मीठ नाही. आता बघा, असा उतार आहे. काय आहे?
उतार.
उतार आहे. बघा काय आहे?
उतार.
उतार. पाणी कुठे गेलं?
खाली.
उताराच्या दिशेने. कुठे गेलं पाणी?
उताराच्या दिशेनं.
उताराच्या दिशेनं. म्हणजे जिकडं उतार आहे तिकडं पाणी आपोआप जातं.
जाते.
तुम्ही घरी गेल्यावर काय करा, एका ताटामध्ये उगं थोडंसं पीठ घ्या पीठ आणि त्याच्यामध्ये पाणी टाका. पीठ घ्यायचं बशीमध्ये का आणि थोडं पीठ टाका आणि दुसरं एक रिकामं पातेलं घ्या, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाका आणि ज्या प्लेटमध्ये पीठ आहे त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाका. मग काय होईल बघा, तुम्हाला बशी काय दिसल? पेल्याच्या तळाशी एक पिठाचा ढीग दिसल आणि पाणी मात्र बशीचा आकार जसा आहे तसं पाणी बाजूला गेलेलं दिसल. दिसेल का नाही? काही पाणी त्या पिठात जाईल आणि काही पाणी उरलेलं कुठं जाईल? बशीच्या आकाराने जाईल. म्हणजे जसा बशीचा आकार आहे तसं पाणी आकार घेईल. लक्षात आलं तुमच्या? आता बघा, आपल्याकडे इथं बर्फ नाही. काय करायचंय म्हणजे मगाशी आपण बघितलं, पुठ्ठा घेतला, त्या पुठ्ठ्यावर पाणी टाकलं तर पाणी कुठे गेलं? उतरत्या दिशेनं निघून गेलं. बशी घेतली, बशीमध्ये पाणी टाकलं, बशीचा आकार जसा आहे तसं पाणी झालं. म्हणजे सपाट भागावर पाणी पसरतं, उतारावरून खाली निघून जातं आणि जर भांड्यामध्ये टाकलं तर जसा भांड्याचा आकार आहे तसं पाणी आकार घेतो. समजलं तुम्हाला ह्या गोष्टी? लक्षात आल्या सर्वांच्या? बर, आता आपल्याला तुम्हाला घरी गेल्यावर एक करून पाहायचं आहे. एका काचेच्या पेलामध्ये काय करायचं, तुम्हाला बर्फाचे खडे टाकायचे, पाणी घ्यायचं आणि त्याच्यात बर्फाचे खडे टाकायचे. एवढे भरून बर्फाचे खडे टाका आणि थोड्या वेळानं असं ठेवून द्या आणि एक 5 मिनिटानं, 10 मिनिटानं, 15 मिनिटानं त्याच्याकडे पाहत राहा. काय होईल रे?
पाणी.
बर्फ कुठं जाईल? विरघळून जाईल आणि त्याचं पाणी होईल.
आणि जास्त पाणी बनवलं.
म्हणजे काय होईल सांगा बरं? त्या बर्फाचं विरघळून काय होईल?
पाणी.
पाणी होईल. समजलं तुम्हाला? पाण्याचे गुणधर्म समजले? काय काय सांगा?
पाण्याला वास नाही, पाण्याला रंग नाही, पाण्याला चव नाही, पाणी पारदर्शक आहे. काच पारदर्शक आहे.
हा, आणि पाण्याला स्वतःचा आकार नाही.
आकार नाही.
पाणी पसरट भागावर जर टाकलं तर त्याचा जशी जागा आहे तशी पाण्याने व्यापते, म्हणजे तसा पाणी आकार घेतो. उतरत्या भागावर टाकलं तर पाणी उतरत्या दिशेने निघून जातं आणि एखाद्या वस्तूवर म्हणजे एखाद्या भांड्यामध्ये पाणी आपण घेतलं तर पाणी त्या भांड्याचा आकार घेतो.
उत्तर.
हे आज आपण शिकलेलं आहे. इतकंच नाही तर पाण्यामध्ये मीठ सुद्धा विरघळतं आणि काच सुद्धा कसा आहे? पारदर्शक आहे. कसा आहे?
पारदर्शक
काच पारदर्शक आहे तर पाणी सुद्धा पारदर्शक आहे.
आहे.
समजलं सर्वांना? धन्यवाद.